नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार सव्वीस चा दिमाखदार सोहळा, दोनशे चाळीस गुणवंतांचा गौरव. मलकापूर, दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त हिंदी मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार सव्वीस वितरण सोहळा मलकापूर येथे अत्यंत उत्साहात व थाटामाटात पार पडला. मराठा मंगल सभागृहात झालेल्या या भव्य कार्यक्रमात पत्रकारिता, समाजसेवा, शिक्षण, उद्योग आदी विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दोनशे चाळीस मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. राज्याच्या विविध भागांतून मोठ्या संख्येने पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, शिक्षणतज्ज्ञ व मान्यवर उपस्थित होते. आयसो नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणित हिंदी मराठी पत्रकार संघाच्या वतीने समाजातील गुणवंत व्यक्तींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या पुरस्कारांचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी ऑनलाईन पद्धतीने आलेल्या नऊशे ऐंशी प्रस्तावांपैकी छाननी करून दोनशे चाळीस जणांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलेश तायडे, सहाय्यक माहिती आयुक्त, मंत्रालय, मुंबई होते. उद्घाटन डॉक्टर प्राध्यापक अनिल खर्चे, प्राचार्य, व्ही बी कोलते अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून धनश्रीताई काटीकर पाटील, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, हिंदी मराठी पत्रकार संघ, अशांतभाई वानखेडे, बंडूभाऊ चवरे, बाळासाहेब दामोदर, दामोदर शर्मा, विजय डागा, बंडू चौधरी, ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेटकर, कारगिल योद्धा सुभेदार दिनेश तायडे व चंद्रकांत वर्मा उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर व प्रथम महिला संपादक तानुबाई बिरजे यांच्या प्रतिमापूजनाने करण्यात आली. देशसेवेसाठी आयुष्य अर्पण करणारे व कारगिल युद्धात शौर्य गाजवणारे सुभेदार दिनेश तायडे, माजी सैनिक, यांचा यावेळी विशेष स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. मार्गदर्शन करताना धनश्रीताई काटीकर पाटील म्हणाल्या की, पत्रकार हा लोकशाहीचा भक्कम आधारस्तंभ असून समाजातील अन्याय, शोषण व भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवण्याचे काम पत्रकार करतात. या भव्य सोहळ्यात पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अमर पाटील यांच्यासह निकेतन वाघमारे, शिवाजी चिमकर, देवेंद्र जैस्वाल, महेंद्र वानखेडे, प्रफुल्ल बिचारे, लक्ष्मण वक्ते, गजानन बोटुळे, राहुल चोपडे व खंडागळे भाऊ, अमीन खान, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज संपादक, यांना दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार सव्वीस देऊन गौरविण्यात आले.
या सर्व पत्रकार बंधूंनी सामाजिक प्रश्नांना वाचा फोडत निर्भीड व प्रामाणिक पत्रकारितेचा आदर्श निर्माण केला असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अजय टप, सतीश दांडगे, प्राध्यापक प्रकाश थाटे, सुधाकर तायडे, प्रमोद हिवराळे, नथुजी हिवराळे, मयूर लड्डा, शेख ताहेर, विनायक तळेकर, भाऊराव व्यवहारे, सुनील देशमुख, अमोल वानखेडे, किशोर सोनवणे, विनोद व्यवहारे, श्रीकृष्ण क्षीरसागर, बिस्मिल्ला पठाण व आत्माराम मोरे यांनी विशेष परिश्रम घेतले. अत्यंत शिस्तबद्ध, प्रेरणादायी व उत्साही वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्याने बदलत्या काळातही लेखणीची ताकद अबाधित असल्याचा ठाम संदेश दिला. लेखणीचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान या घोषवाक्यासह कार्यक्रमाची सांगता झाली.